हो, तुम्ही प्रयागराजला गेलता ना?
तर हां काय ओळखलं काय तुम्ही?
ओळखले की इंस्टाग्रामला बघितलं होतं तुमचं.
हां हां, आता मी मोरगावचा मयुरेश्वर पहिला गणपती अष्टविनायकचा इथे आहे. दर्शन अतिशय सुंदर झाले. आज गुरुवार असल्यामुळे काहीच गर्दी नव्हती. काय
ज्या वेळेस आपण अष्टविनायक यात्रा करतो त्यातील प्रथम गणपती म्हणून आपलं श्री क्षेत्र मयुरेश्वर मोरगावचा उल्लेख केला जातो. इथे जो असणारा गणपती आहे तो सिद्धी बुद्धी
मित्रांनो, तुम्ही मला ओळखत होता का अगोदरपासून, का आता ओळखताय?
ओळखतो की आधीपासून ओळखतो. यांचे प्रत्येक ब्लॉग असतील, व्हिडिओ असतील, ते आम्ही बघत आलेलो आहे. त्यांचा जो काय प्रवास आहे.
आलोय ट्रिपचं आता.
रिटर्न आला का आता?
हा नाही नाही, चाललंय आता अष्टविनायकला.
आता रिटर्न आला?
हा, गाडीची क्लच प्लेटच्या लई का अवस्था आहे. पहिले क्लच मेकॅनिक बघून क्लच प्लेट बदलून घेतो भाऊ. मित्रांनो, तर आपण पोचलोय सिद्धटेक या गावात. तुम्ही पाहू शकता ही भीमा नदी, भीमा नदीच्या किनारीच मंदिर आहे गणपतीचं. ते हर हर महादेव मित्रांनो, तर फायनली आज 20 मार्च आहे. मी म्हणलं होतं 20 मार्च रोजी मी अष्टविनायक यात्रेसाठी जाणार आहे. तर मी आज निघालोय. तर मोरगावचा मयुरेश्वर पहिला गणपती, त्याच्या दिशेने मी चाललेलो आहे. आता मोरगावचं गणपतीचं मंदिर फक्त 3 किलोमीटर राहिलेलं आहे. <coughs> तर फायनली माझी खूप दिवसाची इच्छा होती की आपल्या गाडीवर आपण 12 ज्योतिर्लिंग केले, 4 धाम केले, ऑल इंडिया केलं, प्रयागराजला गेलो होतो घेऊन, तर आपण अष्टविनायक करावं. तर आज निघालोय अष्टविनायक यात्रेसाठी. तर अष्टविनायक यात्रा ही मी पहिलं अनाऊन्स केलं होतं की आपल्या जसे रोडमध्ये गणपती मंदिरं येतील त्या हिशोबाने मी करणार आहे, म्हणजे सिक्वेन्स वाईज नाही करणार. पण आता मी ठरवलं आहे की यात्राला 2 दिवस एक्स्ट्रा लागले तरी चालेल, पण मी सिक्वेन्स वाईज करणार आहे. पहिला मोरगाव, मग सिद्धटेक, त्यानंतर पाली, महाड, त्यानंतर थेऊरचं चिंतामणी, परत लेण्याद्री, ओझर आणि रांजणगावचा महागणपती, असा सिक्वेन्स आहे. तर ह्या सिक्वेन्सनुसारच करावं लागणार आहे. आणि ह्या सिक्वेन्सनुसार किती किलोमीटर होत आहे आणि किती दिवस लागतात ह्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. <coughs> मित्रांनो, तर गाडी तिथं लावली दिसती का तुम्हाला? आणि आता निघालोय. तर गर्दी नाही दिसत, सकाळ सकाळ कोण लोक नाही आहे. आज वाढ दिवस आहे गुरुवार, त्यामुळे गर्दी कमी आहे.
नारळ
नाही दादा. हां तर हां काय ओळखलं काय तुम्ही?
हो, तुम्ही प्रयागराजला गेलता ना? ओळखले की इंस्टाग्रामला बघितलं होतं तुमचं.
हां हां, आता मी चाललोय अष्टविनायक करायला.
हा का?
आता पहिला गणपती. हा नाही, तसं तसं मी काही प्रसाद वगैरे, मी इतक्या जागेवर जातो की तिकडे प्रत्येक जागेचा प्रसाद घेणं नाही पॉसिबल असं.
नारळ घ्या की इथं गणपतीला का तसंच आणताय? नाही, कसं असतं, अष्टविनायकला एकच नारळ घ्यायचा असतो, तोच आठ ठिकाणी फिरवायचा.
हां नाही,
मग शेवटला घरी नेऊन प्रसाद करायचा, परत नसतो नारळ घ्यायचा, एकच नारळ फिरवायचा प्रत्येक गणपतीला. ते अष्टविनायकचं शास्त्र असतं.
शास्त्र पण माझ्याकडे जागा नाही. ठीक आहे, बनायचं द्या, जाऊ द्या, चला तुमची मन नाही तर फक्त नारळ द्या.
बरं बरं, चालतं, काय अडचण नाही. हो तुम्हाला
मित्रांनो, तर दादा म्हणतोय की आपला ह्यो बी पाहत होता प्रयागराजला गेला तर ते म्हणतोय एक नारळ घ्यायचा आणि तोच फिरून परत माघारी आणायचा आणि घरी आणून प्रसाद करायचा.
हां, प्रसाद करायचा त्याचा.
तर चला जाऊ, ताट राहू दे नाही तर काय घेऊन जाऊ.
हो चालेल. ताटं परत घेऊन या, तुम्हाला कॅरी बॅगमध्ये नारळ देतो.
ओके ओके ओके, ठीक आहे. मित्रांनो, ते मंदिर आहे बेसिकली सगळ्यांनी पाहिलं असेल. तर इथं नंदीची मूर्ती. चला अगोदर शूज वगैरे काढून मग घेऊ, जाऊन येऊ. मित्रांनो, इथं हे दादा प्रसाद वाटतात, तर आताच प्रसाद खाल्ला. निम्मन कमी कमानीच्या आत ना, कमानीच्या आत आल्यावर असं मंदिर आहे. तोंडात प्रसाद आहे त्यामुळं बोलाय काय नाही. चल बंद करतो, आत कॅमेरा अलाउड नसेल. मित्रांनो, तर दर्शन झाले, परत एकदा दर्शन करून येतो. आणि जरा मी नीट दर्शन झालं नाही. तर हा अष्टविनायकाचा नारळ एक त्यांनी दादा थोडी माहिती द्या बरं व्हिडिओमध्ये, अष्टविनायक यात्रा करायचं असल्यावर काय करायचं असतं नारळाबद्दल?
आता हा जो तुम्हाला नारळ दिलेला आहे, तर हा नारळ तुम्ही प्रत्येक ठिकाणी लावायचा.
हां,
यात्रा पूर्ण झाली की घरी गेल्यावर फोडायचा, त्याचा गोड प्रसाद करायचा आणि सुरुवात आणि शेवट मोरगावला करायची.
ओके okay okay ओके ओके ओके, चालतंय चालतंय. आणि मी पण ही यात्रा नाही सिक्वेन्सनी काय नाही म्हणजे शास्त्र.
बर, शास्त्रोक्त करणार आहे तुम्ही, मग सुरुवात आणि शेवट मोरगावला करायची.
ओके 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 ओके, चालतंय चालतंय.
मोरया.
चल चला मोरे. मित्रांनो, अतिशय सुंदर असा परिसर आहे मंदिराचा. आता तुम्हाला ह्याचे सिनेमॅटिक वगैरे शॉट मला कुठे भेटले तर मी टाकलं. आता माझ्याकडे एवढा वेळ नाही आहे मंदिराच्या इथं व्हिडिओ काढण्यासाठी. चला चलतो आता मी इथं थोडा वेळ बसतो, इथं एक रील काढतो आणि वा फोटो वगैरे काढतो आणि निघतो. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मंदिराच्या समोरच हे मोठं असं कासव आहे आणि इथं नंदीची मूर्ती आहे मोठी अशी. त्याला नंदीला पण सभा मंडप आहे. नंदी केशवर आहे. <laughs> तर हे पाहू शकताय सुंदर असं मंदिर आहे. तर आता आपलं दर्शन झालेलं आहे, तर आपण निघतोय आता. मार्चला मी अष्टविनायक यात्रा चालू का नाही म्हणलं होतं, तर 20 मार्चला मी अष्टविनायक यात्रा चालू केलेली आहे. आता मी मोरगावचा मयुरेश्वर पहिला गणपती अष्टविनायकचा इथे आहे. दर्शन अतिशय सुंदर झाले. आज गुरुवार असल्यामुळे काहीच गर्दी नव्हती, तर लगेच दर्शन झाले आणि आज फायनली आपली यात्रा सुरू झाली. हा मोरगावचा मयुरेश्वर हे गणपती मंदिर ही पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात आहे, मोरगाव या ठिकाणी स्थित आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी म्हणलं की तुम्हाला मंदिराबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. तर आपले सर, तुमचं नाव काय?
माझं नाव अभिषेक गोसावी गुरुजी.
तर हे सर आपल्याला माहिती देणार आहेत. सर, मंदिराचा इतिहास काय आहे?
ज्या वेळेस आपण अष्टविनायक यात्रा करतो त्यातील प्रथम गणपती म्हणून आपलं श्री क्षेत्र मयुरेश्वर मोरगावचा उल्लेख केला जातो. इथे जो असणारा गणपती आहे तो सिद्धिबुद्धी सहित मयुरेश्वर देवता म्हणून या गणपतीला ओळखलं जातं. आता त्रेतायुगामध्ये सिंधू आणि कमलासूर असे दोन दैत्य होते. दोन दैत्यांचा वध करण्यासाठी म्हणून गणपतीने मयुरेश्वर हा अवतार त्रेतायुगामध्ये घेतला आणि तो अवतार या ठिकाणी म्हणजेच आपल्या या मोरगावच्या ठिकाणी करा नदी नावाची नदी वाहते, जिला ब्रह्मकमंडलू गंगा असं म्हणलं जातं. त्या करा नदीच्या तीरावरती कमला आणि सिंधू या दोन दैत्यांचा वध केल्यामुळे इथल्या गणपतीला मयुरेश्वर हे नाव पडलेलं आहे. अष्टविनायकांमधील प्रथम असलेला हा गणपती आहे. मंदिराचा जो जीर्णोद्धार आहे हा शहाजी महाराजांच्या काळात 16व्या शतकामध्ये झालेला जीर्णोद्धार आहे. मंदिराला 11 पायऱ्या आहेत. मंदिराच्या बाहेर मोठा नंदी आहे. तुम्हाला प्रश्न पडतो की गणपतीच्या समोर नंदी कसा, परंतु इथे पंचदेवांचा अंश असल्या कारणाने पंचदेवांची जी काही वाहनं असतील ती प्रत्येक वाहन या ठिकाणी स्थित आहे.
तर मित्रांनो, हा मंदिराचा इतिहास होता. तर गुरुजींनी आपल्याला एकदम व्यवस्थितरित्या सांगितलं आहे. तर तुम्हाला काय नाही करायचं, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे, ज्यांना ज्यांना अष्टविनायक यात्रा करायची इच्छा आहे. तर त्यांना प्रश्न असतो की अष्टविनायक यात्रा कशी करावं, त्याचं सुरुवात कुठनं असते, शेवट कुठं करायचा, त्याचं म्हणजे सिक्वेन्स काय आहे. तर हे आपले गुरुजी ते सांगणार आहेत सिक्वेन्स कसा आहे.
स्वस्ति श्री गणनायकम गजमुखम मोरेश्वरम सिद्धिदम बल्लाळो मुरुडम विनायक मडन चिंतामणी स्थेवरम लेण्याद्रव गिरिजात्मजम विघ्नेश्वर मोजरम ग्रामो रांजण संस्थितो गणपती कुर्यात सदा मंगलम. जेवढ्या पण गणपतीच्या यात्रा आहेत, अष्टविनायक असतील, 11 विनायक असतील, 1001 कोटी 1 विनायकांची यात्रा सांगितलेली आहे, त्या प्रत्येक यात्रेची सुरुवात ही आपल्या श्री क्षेत्र मयुरेश्वर मोरगावपासून होते. कारण पृथ्वीवरील सर्वात पहिलं मूर्ती स्थापित मंदिर हे आपल्या मयुरेश्वराचं निर्माण झालेलं आहे. त्यानंतर दुसरा गणपती येतो सिद्धटेक, त्यानंतर तिसरा येतो पाली, चौथा येतो महड, पाचवा येतो थेऊर, सहावा येतो लेण्याद्री, सातवा ओझर आणि आठवा रांजणगाव. याप्रमाणे हा पूर्ण अष्टविनायकांचा सिक्वेन्स क्रम आहे. याला शास्त्रोक्त अष्टविनायक यात्रा असं म्हणलेलं जातं. ज्यावेळेस आपण 8 या गणपतींची यात्रा पूर्ण करतो त्यावेळेस शेवटी परत आपल्याला श्री क्षेत्र मयुरेश्वरामध्ये येऊन त्या यात्रेची सांगता करावी लागते. म्हणून ही अष्टविनायकांची यात्रा शास्त्रोक्त केल्याने श्लोकातच सांगितलंय की कुर्यात सदा मंगलम, की वर्षातून एकदा जरी ही शास्त्रोक्त अष्टविनायक यात्रा प्रत्येक गणेश भक्ताने भाविकांनी केले तरी त्याला कुठल्याही बाबा बुवा ज्योतिषी भट याच्याकडे वर्षभर जायची गरज पडत नाही. म्हणून सर्वांना मी या आपल्या दादाच्या या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करेल की प्रत्येकाने शास्त्रोक्त अष्टविनायक यात्रा ही दरवर्षी केलीच पाहिजे.
दादा, हे नारळाचं काय असतं?
एकच नारळ घ्यायचा, त्या नारळावरती आपल्या मयुरेश्वर क्षेत्रामध्ये आल्यानंतर अष्टविनायक यात्रेचा संकल्प करायचा. संकल्प केल्यानंतर यात्रा आमची निर्विघ्नपणे पार पडावी म्हणून संकल्प करावा. ज्या नारळावरती आपण संकल्प केलेला असतो तोच नारळ आठी गणपतींच्या पायाला लावून घ्यायचा आणि शेवटी घरी गेल्यावरती त्या नारळाचा प्रसाद करून आपण खाऊन टाकायचा.
तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि माहिती आवडली असली तर तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, ज्यांना ज्यांना यात्रा करायची, आणि तुमच्या भावाला फॉलो करा. आणि कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया सगळ्यांनी लिहिलं पाहिजे यार. चला बोला गणपती बाप्पा मोरया.
मी आता इथं पहिल्या गणपतीचं दर्शन घेतलं, तर हे सगळे मित्र भेटलेत. तर मित्रांनो, तुम्ही मला ओळखत होता का अगोदरपासून, का आता ओळखताय?
ओळखतो की. आधीपासून ओळखतो. यांचे प्रत्येक ब्लॉग असतील, व्हिडिओ असतील, ते आम्ही बघत आलेलो आहे. त्यांचा जो काय प्रवास आहे, ह्या प्रवासाला अशीच मोर्याने त्यांना सुखरूप त्यांचा जो काही इच्छित प्रवास आहे तो पार पडावा अशा आम्ही सगळे ग्रामस्थ मोरगावचे मोर्याजवळ प्रार्थना करतो आणि त्यांची जी काही यात्रा असेल ती व्यवस्थित सफल व्हावी म्हणून मोर्याजवळ आम्ही सर्वजण त्यांना प्रार्थना करतो.
गणपती बाप्पा मोरया. चला बाय बाय मित्रांनो, तुम्हाला भेटून खूप भारी वाटलं. मोरया मोरया. तर मित्रांनो, मी चाललो होतो ते दादा म्हणतात तुझ्याबरोबर एक फोटो काढायचा. तुम्हाला मी व्हिडिओमध्येच घेतलंय, मी दिसाल युट्यूबला दिसताल आता. आणि हे पण आजी ती नाही वे गजरावाली, ती पण ओळखती, ती सुप्यातलीच होती, ती भीमाला आणि मला ओळखती म्हणते. दोन्ही इडी ती कुठं हिंडत असतात. चला, पहिल्या गणपतीचं दर्शन झालंय मोरगावचं मयुरेश्वर. तर आता इथनं सिद्धटेक गणपतीला जायचंय. तर 58 किलोमीटर आहे करेक्ट इथनं मोरगावपासून 58 किलोमीटरवर आहे. तर चला जाऊया. ओके, सिद्धटेक नंतर आपल्याला आजचा मुक्कामाची व्यवस्था कुठं पुण्यात होती नाही तर बघूया, हायवेला टेंटला करूया, नाही तर कुठं तरी करूया व्यवस्था. चलो आलोय ट्रिपचं आता ह्या.
रिटर्न आला काय आता?
हा नाही नाही, चाललंय आता अष्टविनायकला.
आता रिटर्न आला कधी आलता रिटर्न?
रिटर्न 10 दिवस झालं की आलेलं. 550चं टाका. तर परत लागलं तर नंतर टाकता येईल. आता एवढं तर बघू. स्कॅनर कुठे? मित्रांनो, तर सुप्यात आलतो दुकानात, तर इथनं क्लच प्लेट घेतली एक, कारण क्लच प्लेट वाटत बदलायलाच लागणार आहे आता, कारण आमचा रोड मोरगाव नंतर परत सिद्धटेकला जाताना सुप्याला यायलाच लागतंय. चला, सुप्यातनं 48 किलोमीटर आहे, तिथनं 58 किलोमीटर होतं. मित्रांनो, तर गाडीच्या क्लच प्लेट गेल्या, तिथे एक मेकॅनिक दिसला मला, त्याचं काय काम नाही चालू त्याच्याकडं. फिटर कोण आहे दादा?
फिटर बाहेर गेला.
फिटर बाहेर पुढं कुठं फिटर आहे?
पुढं ह्याची पिशी बिरवाडी पिशी तो वड्यात गेला ना, वाड्याच्या कडेलाच आहे साईड.
Okay okay.
मध्ये पोचलोय. दौंडमधनं 28 किलोमीटर आहे. दौंडमधनं बारामती 49 आणि नगर 78 किलोमीटर आहे. तर आता दौंडचा फेमस रेल्वे पुलावर चाललोय. गाडीची क्लच प्लेटच्या लय का अवस्था आहे. तर पहिले क्लच मेकॅनिक बघून क्लच प्लेट बदलून घेतो भाऊ. मित्रांनो, तर या भावाकडे क्लच प्लेट बदलतोय. क्लच प्लेट एक चक्कर मार के याला, चक्कर मारून ये भाऊ, पक गेली का नाही. पाणी पाजाला का? थंड आहे का पाणी?
पानी पिला ना, एकदम ठंडा पानी देता है।
नाही, ही स्टार्टर ही रिवन वे गेलाय त्याचा. आपलं किक मारून चालू. मित्रांनो, तर क्लच प्लेट फारच वीक झाली होती. मला काल ऑइल चेंज केलं ना, त्यानंतरच कळलं की क्लच प्लेट गेली भाऊ, बदली करायला लागेल. त्यामुळे मी घेऊन आलो होतो. तर आता दौंडमध्ये बदली करतोय. मित्रांनो, तर क्लच प्लेट बदलाय ही केलंय, पण लय गरम आहे इंजिन, सगळं ही झालंय गरम. का रे?
उसका फिल्टर करता है अभी साहब, ये एयर इसका Petrol filter.
हाँ. मित्र, तुला कुठला आहे? इथलाच आहे का मग?
यूपी।
युपीच आहे. मराठी कसं काय शिकला?
इधर ही आता ना.
हा.
इधर ही आता.
इधर झालं, क्लच प्लेट वगैरे टाकली, आता निघालोय. आता ब्रेक लाईन आहे, चेंज करायचे होते, पण लय उशीर झालाय. बघू उद्या उद्या टाइम असल्यावर चेंज करेन मी. चला, बाय बाय. ह्यो फिटर होता. हो गया ना? क्लच लूज लग रहा है क्या? क्या सही है?
आपको दिखा ना, सही है.
सही है ना?
चलो, वीडियो डालो हम लोग का, हम लोग.
अरे भाई यार, तू कैसा फिटर है यार? वो फुटरेस्ट कौन टाइट करेगा? मैं करूँगा क्या?
नहीं, वो भूल गया.
मित्रांनो, तर निघालो. गाडीचे क्लच प्लेट चेंज केल्या, गाडीचा परफॉर्मन्सच चेंज झाला जाग्यावर, पिकअप बिकअप आला चांगला. पण लायनर पण चेंज करून घ्यायला पाहिजे होते. आता बघूया उद्या सकाळ कुठं थांबलं तर करून घेऊया, कारण काय आहे, ते लय वेळ लावत होतं, लय डिजलं होतं पोरगं, त्यामुळं चला. मित्रांनो, तर आपण पोचलोय सिद्धटेक या गावात. तुम्ही पाहू शकता ही भीमा नदी, भीमा नदीच्या किनारीच मंदिर आहे गणपतीचं. ते समोर दिसतंय, ह्याच्यात दिसतंय गोपुरात का नाही काय माहिती, मला तर दिसतंय मंदिराची कमान दिसते, पण त्याचा मोठा फ्लॅक्स ही पण दिसतंय. ते पाहू शकताय भीमा नदीच्या किनारी वसलेलं सिद्धटेक, सिद्धटेक गणपती मंदिर, अष्टविनायकामधील दुसरं मंदिर.
मित्रांनो, तर फायनली पोहोचलोय सिद्धटेकला. इथं गाडी लावली आपली आणि जाऊया दर्शनाला. हा नारळ घेतलाय आपला नारळ. अष्टविनायक यात्रा काय आणि तुम्ही मागं पाहिलंच असाल त्या गुरुजींनी काय सांगितलं त्या पद्धतीने. हा हो, ओके ओके चालतंय.
कोणी गणपतीला आल्या ना पैसे ना. दादा, दुर्व्यांचा सामान आहे गणपतीला.
ओके ओके, चला चला. लई जण भेटतात असे दुर्वाग्या दुर्वाग्या. पुढे गेल्यावर पण आहे असणार आहेत. तर आल्यावर आपण रस पिऊ आणि अजून काय ते खाऊ दुसरं. हे पाहू शकताय सिद्धिविनायक मंदिर सिद्धटेक. दुसऱ्या गणपतीचं पण दर्शन करायला निघालोय आता. कुणी कुणी या मंदिराला आलंय, भरपूर जणांनी तर केलेत, पण सिक्वेन्सने कुणी केलेलं नाही जास्त जणांनी. असं ह्या कमानीतनं आत आलं ना, कमानीतनं आत आलं ना असं मंदिर आहे आत, आणि वरती शिड्या चढून जायला लागतात. चला तुम्हाला तिथं गेल्यावर दाखवतो. मित्रांनो, त्या कमानीतनं आल्यानंतर पुढं असं शेड लागतं आणि शेड नंतर हे मंदिर लागतं. तिथं थोड्या शिड्या चढून जायचे आत, आतमध्ये मंदिर आहे. मंदिरात जास्त काही शूट नाही करत मी, आता बाहेर आल्यावर सांगतो. एवढंच इथपर्यंत शूट करतोय. चला मित्रांनो, तर आपण ह्या व्हिडिओमध्ये सिद्धटेक गणपती सिद्धिविनायक पैशी पोचलोय. तर पुढच्या हा टोटल व्हिडिओ 34 मिनिटाचा होत होता, त्यामुळे मी दोन पार्टमध्ये डिवाइड केला. ह्याचा दुसरा पार्ट हा संध्याकाळी येऊन जाईल. तर चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आणि जो घरी मी व्हिडिओ काढला होता त्याच्या सगळ्या क्लिप डिलीट झाल्या, कारण काय झालं, कॅमेरामध्ये स्पेस नव्हता, जागा नव्हती, त्यामुळे मी व्हिडिओ डिलीट करायला गेलो, त्या क्लिप पण डिलीट झाल्या. जीबीला जर आलाय त्यामुळे बोलाय नाही. चला बाय बाय. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा. मित्रांनो, तर दुसरा पार्ट हा संध्याकाळी येऊन जाईल आज 7 वाजता नाही तर 8 वाजता, 5 वाजता येईल, तर नक्की पहा. चला बाय बाय.